Association of Social and Economical Organisation के तरफ से आज यहाँ पर शिष्यवृत्ति बचाओ आंदोलन के तहत नागपुर के तमाम समता और कॉन्स्टिट्यूशन को बचाने की बात रखने वाले सारे ऑर्गेनाइजेशन की तरफ से आज यहाँ पर धरने आंदोलन रखा है। मित्रांनो, ही बाब या ठिकाणी प्रकर्षाने सांगू इच्छितो की भारतीय राज्यघटनेच्या कलम 15(4) मध्ये या देशातील अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती प्रवर्गातील जाती समूहाच्या शैक्षणिक विकासासाठी आणि शैक्षणिक उत्थानासाठी त्यांना स्कॉलरशिप, फ्रीशिप इत्यादी ज्या सुविधा आहेत त्या राज्य सरकारने पुरवाव्यात, अशा पद्धतीची तरतूद भारतीय राज्यघटनेच्या कलम 15(4) मध्ये अंतर्भूत आहे. आणि या कलमांतर्गत ही या देशाच्या केंद्र आणि राज्य शासनाची नैतिक आणि संवैधानिक जबाबदारी आहे की त्यांनी या देशातील अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि जो काही दुर्बल मागासवर्गीय वर्ग आहे त्याच्या शैक्षणिक उत्थानासाठी त्यांना आर्थिक मोबदला, मग स्कॉलरशिपच्या रूपाने असेल, फ्रीशिपच्या रूपाने असेल, मग इतरही शैक्षणिक सोयीसुविधा असतील, त्या पुरवण्याची जबाबदारी ही संवैधानिक जबाबदारी आणि संवैधानिक ड्युटी, त्याला कर्तव्य म्हणतो, हे राज्य शासनाचं आहे. आणि त्यामुळे भारत स्वतंत्र झाल्यानंतर या देशामध्ये भारत शासन शिष्यवृत्ती, गव्हर्नमेंट ऑफ इंडिया स्कॉलरशिप या नावाने पूर्ण देशामध्ये स्कॉलरशिप सुरू करण्यात आली. या स्कॉलरशिपला नावच देण्यात आलेलं आहे भारत शासन शिष्यवृत्ती. याचा अर्थ असा आहे की ही शिष्यवृत्ती या देशातील अनुसूचित जाती जमातीच्या विद्यार्थ्यांना देण्याची जबाबदारी या देशाच्या केंद्र शासनाने, या देशाच्या भारत शासनाने उचललेली होती. आणि त्यामुळे ही जबाबदारी शेवटपर्यंत पूर्ण करणं ही केंद्र शासनाची नैतिक जबाबदारी होती.
आणि म्हणून सुरुवातीला पूर्ण देशामध्ये अनुसूचित जाती जमातीच्या विद्यार्थ्यांना ही 100% शिष्यवृत्ती जी आहे ही केंद्र शासन आपल्या तिजोरीतून देत होती. परंतु हळूहळू ती 90%वर आली. नंतर केंद्र सरकारने आपला वाटा जो आहे तो 40%वर आणला आणि आज केंद्र सरकारकडे असा प्रस्ताव आहे की स्कॉलरशिप जी आहे त्याच्यामध्ये फक्त आम्ही 10% वाटा देऊ आणि 90% वाटा जो आहे तो आता प्रत्येक राज्य सरकारने द्यावा. आणि आता या करोनाच्या माहोलमध्ये संपूर्ण देशाच्या राजकीय राज्य शासनाची तिजोरीची काय अवस्था आहे तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहीत आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये कोणतंही राज्य सरकार ही या 90% वाटा घेण्यासाठी तयार नाही आणि केवळ ह्या कारणास्तव केंद्र सरकार ही शिष्यवृत्ती बंद करण्याचं एक राष्ट्रीय पातळीवरचं षडयंत्र या देशामध्ये सुरू आहे. हे मित्रांनो हे लक्षात ठेवण्याची आवश्यकता आहे.
तर हा जे तुम्ही
वाघदरे, दीक्षाभूमी महिला समितीच्या वतीने या ठिकाणी संविधान चौकामध्ये ज्या सर्व सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक संघटनाच्या वतीने, महिला संघटनाच्या वतीने जी शिष्यवृत्ती बंद होण्याच्या मार्गावर आहे त्या संदर्भामध्ये धरणे आंदोलन आणि नागपूर ही नेहमी चळवळीची भूमी राहिलेली आहे, लढवय्या भूमी राहिलेली आहे आणि म्हणून या आंदोलनाच्या संदर्भामध्ये खऱ्या अर्थाने इथून ही सुरुवात होत आहे.
आज अनेक मीडियामध्ये छापून आलेलं आहे की भारताच्या स्वातंत्र्यापासून जी अनुसूचित जाती अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांना जी भारत शासन शिष्यवृत्ती मिळत होती, ती भारत शासन शिष्यवृत्ती जी आहे ती बंद करण्याचं षडयंत्र आज राष्ट्रीय स्तरावर सुरू झालेलं आहे आणि त्याचा निषेध करण्यासाठी आणि या षडयंत्राच्या विरुद्ध लोकांनी जनआंदोलन उभं करावं यासाठी एक सांकेतिक स्वरूपाचं धरणे आंदोलन आज आम्ही या संविधान चौकामध्ये सुरू केलं आहे.
आपण बघितलं की 1944 पासनं जी शिष्यवृत्ती सुरू झाली होती आणि पूर्ण 100% शिष्यवृत्ती हे भारत सरकार त्या देत होती आणि या शिष्यवृत्तीचं नाव सुद्धा भारत सरकार शिष्यवृत्ती होतं.
या पाठीमागील पार्श्वभूमी अशी आहे की ही भारत शासन शिष्यवृत्ती जी आहे ती मुळात भारत सरकारने सुरू केली, ही केंद्र शासनाची ही शिष्यवृत्ती आणि भारताच्या स्वातंत्र्यापासून आज 100% शिष्यवृत्ती, 100% शेअर ही केंद्र शासन देतो आणि नंतर हळूहळू शिष्यवृत्ती त्यांनी 90% शेअर केला आणि नंतर तो 40% शेअर केलेला आहे.
त्यानंतर या शिष्यवृत्तीमध्ये 40% हे केंद्र सरकार त्याच्यामध्ये निधी देत होतं आणि 60% हा वाटा राज्य सरकारचा होता. आज आपण बघतो की कुठेतरी केंद्र सरकार स्वतः म्हणत आहे की आम्ही फक्त 10% निधी या शिष्यवृत्तीसाठी देऊ शकतो आणि 90% भार हा राज्य सरकारने उचलावा आणि अशा पद्धतीचं मीडियामध्ये सुद्धा आलेलं आहे, असं प्रपोजल तयार झालेलं आहे.
आणि आता तर त्यांनी सगळा प्रस्ताव राज्याला पाठवला की आम्ही फक्त 10% शेअर देऊ, 90% शेअर जे आहे ते राज्य शासनाने द्यावं. आणि 9 राज्य शासनाने केंद्र शासनाला कळवलेलं आहे की आम्ही कोणताही शेअर, आम्ही हा 90% शेअर देण्याची आमची
अजून जरी शिष्यवृत्ती बंद झाली नसली पण शिष्यवृत्ती बंद होण्याच्या मार्गावर आहे.
मला आपला परिचय.
जय भीम, जय भारत, जय संविधान. मी विभा गजभिये, संजीवनी सखी संघ उत्तर नागपूर या संघटनेचे सेक्रेटरी आहे आणि ह्या अनुषंगाने महिलांना आम्ही इथे घेऊन आलेलो आहोत. शिष्यवृत्ती हा जो प्रश्न आहे, हा प्रश्न आहे आम्हा सगळ्या साधारण लोकांचा. भारतातली एकूण 80 ते 85% जनता ह्याच्यापासून होरपळून निघणार आहे. शिष्यवृत्ती हा आमचा अधिकार आहे. आम्ही काही भीक मागत नाही आहे लोकांना आणि आम्ही होममेकर आहोत, हाऊसवाईफ. आमच्या हातातही काही बजेट असतं, आम्हालाही आपलं घर चालवायचं असतं. आमचा संसाराचा गाडा आम्ही जेव्हा चालवत असतो तेव्हा आम्हाला माहीत असतं काय अडचणी येतात.
आता आम्ही पोटाची भूक मिटवायची की आता शिक्षणाला पैसा लावायचा? शिक्षणाला पैसा खूप लागतो, पोटाची भूक तर कशी मिटून जाते हो. बाबासाहेबांनी सांगितलं होतं, जर आपण शिक्षित नाही झालं तर कसं काय होणार? आमचे काही बापदादा नाही आहेत बिझनेसमध्ये की चांगलं मस्त डेव्हलप करून ठेवलेलं आहे बॅकग्राऊंड आणि इकॉनॉमिकली खूप स्ट्रॉंग आहोत. आम्ही आज शिकणार नाही तर आम्ही कुठे उभं राहू? म्हणजे उपाशी मरण्याचं हे एक खूप मोठं उदाहरण आणि हे सगळं षडयंत्र रचवून आणलेलं आहे. मोदी सरकारने हे खूपच चुकीचा निर्णय घेतलेला आहे. तसे तर ते आल्यापासून सगळे चुकीचे निर्णय घेतच आलेले आहेत आणि त्याच्यामध्ये हा एक मोठी भर त्यांनी घेतलेली आहे. आम्ही सगळ्या महिला ह्याचा अगदी कडाडीने विरोध करतो आहे.
हा विरोध.